बऱ्याच लोकांना कॉमन प्रॉब्लेम आहे की झोप लागत नाही. आता पुन्हा झोप का लागत नाही तर यावरती आपण बोलू. हॅलो, मी Dr. Priyanka. बऱ्याच लोकांना झोप लागत नाही याचं कारण एकच आहे, ते म्हणजे स्ट्रेस. प्रचंड ताणतणाव ज्यांना आहे त्यांना झोप लागत नाही, कारण की विचार विचार एवढे विचार मनामध्ये असतात, त्यामुळे कोण झोप रात्री झोपलं तरी ते विचार फिरत राहतात आणि ह्या विचारांना ओव्हरकम करण्यासाठी मेडिटेशन हे एकमेव गोष्ट आहे. बरेच लोक हे झोपेसाठी गोळ्या घेतात. आता झोपेसाठी गोळ्या घेणं हे शरीरासाठी हानिकारक आहेच. त्यासाठी झोप ही नॅचरली आली पाहिजे, कारण की दिवसभर आपण प्रचंड काम किंवा प्रचंड गोष्टी अशा करत असतो की त्यामुळे रात्री झोप येतेच. परंतु जर हे विचार असतील मनामध्ये किंवा वेगवेगळे विचार जर मनामध्ये येतच असतील तर झोप लागणारच नाही. त्यामुळे ह्या विचारांना आपण थांबवलं पाहिजे आणि चांगल्या झोपेसाठी आपण मेडिटेशन हे केलंच पाहिजे. डोळे आपले सतत जर काम करत असतील, पुस्तकं वाचण्यामध्ये किंवा लॅपटॉप, मोबाईल यासमोर जर काम करत असतील तर रात्री झोपताना डोळ्यांवरती हे प्रचंड ताण आलेला असतो. त्यामुळे झोपायच्या आधी अर्धा तास डो मोबाईल किंवा लॅपटॉप याचा वापर पूर्णपणे टाळला पाहिजे. जेव्हा तुम्ही झोपाल तेव्हा एक रुमाल, स्वच्छ रुमाल पाण्यामध्ये घालून म्हणजे पो पाण्यामधून भिजवून घ्यायचा आणि तो डोळ्यावरती ठेवायचा. त्याने प्रचंड आराम मिळेल डोळ्यांना आणि झोपही चांगली लागायला मदत होईल.